नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ amarsinha lomate. आज आपण ऊस तसेच बटाटा आंतरपीक पद्धती कशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे, त्याच पद्धतीनं ऊस बटाटा आंतरपीक पद्धती कशा पद्धतीनं केली जाते याबद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. शेतकरी मित्रांनो, ऊस पिकापासून इन्कम मिळवण्यासाठी आपल्याला कमीत कमी 12 ते 14 महिन्याचा कालावधी लागतो. तर या ऊस पिकामध्ये अतिरिक्त इन्कम मिळवण्यासाठी जर आपण बटाटा या आंतरपिकाची लागवड केली तर त्यातून आपण एक चांगल्या पद्धतीचा नफा मिळवू शकतो. शेतकरी मित्रांनो, ऊस पिकामध्ये बटाटा आंतरपीक घ्यायचा असेल तर सुरुवातीला आपल्याला जमिनीची खोल नांगरणी करायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला शेणखत किंवा गांडूळ खत किंवा ऊसाची मळी किंवा कोंबड खत यासारखे सेंद्रिय खतांचा आपल्याला 2 ते 4 टन त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर कुळवाच्या 1 ते 2 पाळ्या मारायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला 5 फुटी किंवा 6 फुटी ऊसाची सरी आपल्याला पाडायची आहे. तर ट्रॅक्टरच्या सहाय्याने सरी पाडून घ्यायची आहे. सरी पाडण्याच्या अगोदर आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला योग्य पद्धतीनं तसेच आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार आपल्याला खताचा डोस टाकायचा आहे. तर उदाहरणादाखल मी तुम्हाला एक खताचा डोस सांगतो. तर सुरुवातीला आपल्याला 1 एकरसाठी 2 ते 3 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, 1 ते 1.5 बॅग DAP, 2 bag निंबोळी पेंड, 1 बॅग ह्युमिक, त्याच पद्धतीनं अर्धी बॅग पोटॅश हा खत सर्व एकत्रित मिक्स करायचा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये हुमणी वाळवी लागू नये आपल्या बटाटा पिकाला, यासाठी फर्टिलायझरची एक बॅग त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. हा खत सर्व शेतामध्ये फेकून टाकायचा आहे. त्यानंतर पाळी मारून नंतर आपला सरी पाडायची आहे, जेणेकरून सर्व खत आपला मातीआड होणार आहे. त्यानंतर सरी पाडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ऊसाची लागवड बेणे पद्धतीनं किंवा रोप पद्धतीनं करू शकतो. 2 कांड्याच्या मध्ये एक विता अंतर ठेवायचं आहे किंवा रोप पद्धतीनं जर लागवड करायची असेल ऊसाची तर आपल्याला 1.5 फुटावर एक रोप लावायचा आहे. 5 फुटी किंवा 6 फुटी सरी आपल्याला त्याच्यामध्ये पाडायची आहे. त्यानंतर आपला रोप किंवा कांडीचं लागण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या ऊसाला पाणी द्यायचं आहे. त्याच पद्धतीनं जो बेड पाडला आहे त्याच्यावर आपला चर पाडून आपल्याला बटाट्याचं बेणं त्याच्यावर लावायचं आहे. त्याच पद्धतीनं ऊसाला देखील आपल्या बेणे प्रक्रिया करायची आहे. त्याच पद्धतीनं बटाट्याचं जे बेणं आपण आणलेलं आहे त्याला जमिनीतील हानिकारक कीटक तसेच बुरशी यापासून संरक्षण होण्यासाठी बेणे प्रक्रिया बटाट्याला आपल्या करणं गरजेचं आहे. त्यासाठी कीटकनाशक बुरशीनाशकाची बेणे प्रक्रिया आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आपला जो बेड आहे, आपला बेडवर आपला टुचीच्या अंतरावर आपला एक एक बियाणं आपल्याला बटाट्याचं लावायचं आहे. ऊस पिकामध्ये 4 फुटी 5 फुटी ऊसामध्ये आपल्याला एक वळ बटाटा पीक आंतरपीक घेण्यासाठी आपल्याला एकरी 4 ते 4.5 क्विंटल बटाटा बियाण्याचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. तर या पद्धतीनं तुम्हाला लागवड करायची आहे. त्यानंतर आपल्याला बेड स्प्रिंकलरच्या सहाय्याने भिजवून घ्यायचे आहेत बटाटा बियाणं उगवण्यासाठी, किंवा आपण त्या बेडवर लॅटरल देखील ड्रीप पद्धत देखील आपण त्या पद्धतीनं ठिबकच्या माध्यमातून देखील आपण त्याला पाणी देऊ शकतो. पहिले 2 ते 3 पाणी आपल्याला स्प्रिंकलरच्या सहाय्याने द्यायचे आहे, जेणेकरून बटाट्याचा आपला मुळांचा झारवा वाढेल. त्याच पद्धतीनं त्यानंतर आपण पाटपाणी पद्धतीनं देखील आपल्या बटाटा पिकाला पाणी देऊ शकतो. तर फवारणी करत असताना शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या बटाटा तसेच ऊस पिकाला लागू होईल या पद्धतीनं फवारणीचं नियोजन करायचं आहे. फवारणी करत असताना त्याच्यामध्ये योग्य प्रकारचे कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवक, त्याच पद्धतीनं टॉनिकचा वापर आपला सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर करायचा आहे. सुरुवातीला बेसल डोस टाकल्यानंतर दुसरा आपल्याला खताचा डोस एक 30 ते 40 दिवसाच्या दरम्यान टाकायचा आहे. हा डोस आपला प्रामुख्यानं ऊसाचा फुटवा होण्यासाठी, त्याच पद्धतीनं आपला बटाटा पिकाचे बटाट्याची फुगवण होण्यासाठी आपल्याला हा टाकायचा आहे. तर या पद्धतीनं ऊस पिकामध्ये बटाटा पीक आंतरपीक करून आपण एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न त्याच्यापासून मिळवू शकतो. ऊस तसेच बटाटा आंतरपीक पद्धती करण्यासाठी लागणाऱ्या सर्व मार्गदर्शनासाठी आजच Sadguru Agro Services डोके यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.